अमरावती जिल्ह्यातल्या Morshi येथील गजानन कॉलनीमधून श्री गजानन महाराज मंदिरामधून श्री क्षेत्र शेगावसाठी पायदळ वारी काढण्यात आली. गेल्या दोन वर्षापासून कोरोना पूर्णपणे आटोक्यात आल्याने यावर्षी राज्य सरकारने सर्व सण व उत्सव करण्याची मुभा दिलेली असल्याने गुरुवारी शहरातील गजानन कॉलनी येथील श्री गजानन महाराज संस्थान येथून शेगावसाठी पायदळ वारी काढण्यात आली. या पायदळ वारीमध्ये तालुक्यातील एकशे साठ गजानन भक्त सहभागी झालेले असून ही वारी चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, अकोट मार्गे शेगाव येथे जाणार आहे. शिस्तबद्ध पद्धतीने मार्गक्रमण करणारी ही पायदळ वारी गुरुवारी जयस्तंभ चौक येथे येताच गजानन भक्तांच्या वतीने फटाके फोडून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर गणपती मंदिर येथे महाआरती करण्यात आली. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक व गजानन भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही पायदळ वारी सतरा नोव्हेंबर रोजी शेगाव येथे पोहोचणार असल्याची माहितीसुद्धा यावेळी देण्यात आली. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, Morshi.
समर्थ गजानन महाराज संस्था, गजानन कॉलनी, Morshi या ठिकाणी दरवर्षी कार्तिक पौर्णिमा संपल्यानंतर महाराजांचा पायदल पालखी सोहळा Morshi ते श्री क्षेत्र शेगाव इथे जात असतो. या वारीला एकूण अठरा वर्ष पूर्ण झालेले असून यावर्षी आमचं प्रस्थान दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसला झालेलं आहे आणि सतरा अकरा दोन हजार बावीसला आम्ही पुन्हा आमच्या संस्थांमध्ये परत येतो आहोत. या वारीचं शिस्तबद्ध काम असून या वारीमध्ये महिला मंडळ कोणतीच नसते. येथे सोळा तारखेला आम्ही पोहोचणार आहोत आणि सतरा तारखेला सकाळी पुन्हा आम्ही निघून श्री समर्थ गजानन महाराज संस्थान येथे आमचं परतीचा प्रवास होईल. तिथे आरती आणि महाप्रसाद होईल आणि या संस्थांमध्ये या पालखीमध्ये शिस्त आणि वेळेला भान वेळेचं भान ठेवून आम्ही सर्व कार्यक्रम नियोजित करत असतो. जय गजानन.